नमस्कार, Incredible मराठीच्या आजच्या भागात तुमच्या सगळ्यांचं स्वागत. हे चित्र आठवतंय? हे चित्र पाहिलं की मन कितीतरी मागे जातं ना. आठवतो जूनचा पहिला आठवडा. मे महिन्याची सुट्टी संपत आलेली, आता शाळा सुरू होणार, मग जाऊन पाठ्यपुस्तकं आणायची. नव्या कोऱ्या पुस्तकांचा तो वास आणि मग त्यांना खाकी कव्हर घालणं, पुस्तकाच्या पहिल्या पानावर आणि कव्हरच्या स्टिकरवर आपलं नाव लिहून आपली मालकी सिद्ध करणं. या सगळ्या पुस्तकांमध्ये आणि सगळ्यात आधी उघडून काय बघायचो तर बालभारती. कारण मराठीच्या या पुस्तकात असायचे धडे, कविता. म्हणजे गणित, विज्ञान, भूगोल, इतिहासाच्या पुस्तकात बालभारती जरा जवळचा मित्र वाटायचं. अभ्यासाला लावलेले असले तरी हे गोष्टीचेच पुस्तक. <laughs> भाषेची गोडी म्हणजे काय हे तेव्हा कळत नव्हतं, पण ती लागली ती इथेच. त्या पुस्तकाच्या मुखपृष्ठांवरच्या या भावंडांशी मैत्री झाली तीही तेव्हापासूनच. थेट शाळेतून बाहेर पडेपर्यंत पुस्तक वाचणारी ही मुलं आपल्यासोबत होतीच. हे इतकं सुंदर चित्र कुणी काढलंय माहितीये का? या चित्राचे चित्रकार आहेत ख्यातनाम चित्रकार दीनानाथ दलाल. बालभारतीची पुस्तकं ही अशा अनेक ज्येष्ठ चित्रकारांनी सजवली आहेत. आता आणखी एक गंमत. बालभारती म्हटलं की आपल्याला मराठीचं पुस्तक आठवतं खरं, पण बालभारती म्हणजे केवळ मराठीचं पुस्तक नाही, तर बालभारती म्हणजे महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ. ही संस्था महाराष्ट्रातील शालेय अभ्यासक्रमासंबंधी संशोधन करणं, त्यानुसार शालेय अभ्यासक्रम तयार करणं, या अभ्यासक्रमानुसार पाठ्यपुस्तकं तयार करणं आणि विद्यार्थ्यांना कमीत कमी आणि योग्य दरात तसंच वेळेवर पुस्तकं उपलब्ध व्हावीत अशा पद्धतीने मुद्रण आणि वितरणाची व्यवस्था करणं ही सगळी कामं करते. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाअंतर्गत वसंतराव नाईक सरकारच्या कारकिर्दीत सत्तावीस जानेवारी एकोणीसशे सदुसष्ट रोजी ही संस्था स्थापन झाली आणि ती बालभारती या नावानेही ओळखली जाते. बालभारती का स्थापन झाली याचा इतिहास समजून घ्यायला हवा, हो की नाही? चला तर मग. त्यावेळी म्हणजे भाषावार प्रांतरचना होऊन स्वतंत्र राज्यांची निर्मिती झाली होती, त्यानंतर शाळांमध्ये खाजगी प्रकाशकांची पुस्तकं वापरात होती. या पुस्तकाचा दर्जा, किमतीमधील तफावत, त्यांची उपलब्धता, शाळेत पुस्तक लावताना होणारे गैरव्यवहार या बाबींची दखल कोठारी आयोगाने घेतली. दर्जेदार आणि रास्त किमतीमधील पुस्तकं मुलांना वेळेत मिळावी यासाठी राज्याने स्वायत्त संस्था निर्माण करावी अशी शिफारस करण्यात आली. त्यानुसार महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे या संस्थेची स्थापना केली. त्याचं उद्घाटन तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या हस्ते दोन फेब्रुवारी एकोणीसशे सदुसष्ट ला झालं.
मंडळाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी तात्कालीन शिक्षण मंत्री मधुकरराव चौधरी यांच्याकडे सोपवण्यात आली. नंतर मंडळाचे पहिले संचालक उत्तमराव सेवलेकर आणि पहिले नियंत्रक म्हणून शिक्षणतज्ज्ञ बापूराव नाईक होते. मराठी बालभारती इयत्ता पहिली हे मंडळाचं पहिलं पुस्तक एकोणीसशे अडुसष्ट मध्ये प्रकाशित झालं. दोन हजार तेरा पासून बालभारतीच्या सहाव्या मालेचं प्रकाशन सुरू आहे. आठ भाषा माध्यमातून म्हणजे मराठी, हिंदी, इंग्रजी, गुजराती, उर्दू, कन्नड, सिंधी, तेलुगू अशा वेगवेगळ्या भाषांमध्ये सर्व विषयांची पाठ्यपुस्तकं तयार करणं हे बालभारतीचं वैशिष्ट्य आहे. अशा प्रकारे बालभारतीचा व्याप खूप मोठा आहे. अक्षरशः कोट्यावधी पुस्तकं बालभारती छापते. आज बालभारती पन्नास वर्षांहून अधिक काळ कार्यरत आहे. म्हणजे किती पिढ्या ही पुस्तकं वाचत आहेत याचा हिशोब जरा करा बरं. एका पुस्तकाची तर खास गंमत आहे. म्हणजे महाराष्ट्रात इयत्ता चौथीला शिवछत्रपती हे शिवरायांचा इतिहास शिकवणारं पाठ्यपुस्तक वापरलं जातं. एकोणीसशे सत्तर पासून गेली पंचावन्न ते छप्पन्न वर्ष हे पुस्तक तसंच ठेवण्यात आलंय. म्हणजे आज दुसरी चौथीत असणाऱ्या मुलांच्या आजी आजोबांना देखील त्यांच्या चौथीत कदाचित हेच पुस्तक वापरलं असण्याची शक्यता आहे. आणि बहुतेकांच्या आईबाबांनी किंवा बहुतांशी शिक्षकांनी तर नक्की हेच पुस्तक वापरले. साधारणतः दर दहा वर्षांनी पाठ्यपुस्तकं बदलली जातात. पण एकोणीसशे सत्तर साली तयार झालेल्या शिवछत्रपती या पुस्तकाविषयी महाराष्ट्र विधिमंडळाने एकोणीसशे ब्याण्णव साली एक निर्णय घेऊन हे पुस्तक तसंच ठेवलं. अर्थात काही अद्ययावत माहिती जोडणं, काही सुधारणा केल्या, पण तरीही पुस्तक तेच आहे. याही पुस्तकाचं मुखपृष्ठ फार सुंदर आहे. अर्थात आपल्यासाठी मात्र बालभारती म्हणजे छान छान धडे आणि कविता. छान एका सुरात एका लयीत अख्खा वर्ग कविता म्हणायला लागायचा तेव्हा काय मजा यायची ना. शांताबाई शेळके यांनी लिहिलेली ही कविता आठवते का सांगा बरं. पावसाच्या धारा येती झर झरा, झाकळले नभ वाहे सोसाट्याचा वारा, रस्त्याने ओहोळ जाती खळखळ, जागोजागी खाचांमध्ये तुडुंबले जळ, झळके सतेज ढगांवर वीज, नर्तकीच आली गमे लेऊनी या साज, झोंबे अंगा वारे काया थरथरे, घरट्यात घुसून या बसली पाखरे, हर्षलासे फार नाचे वनी मोर, पानातून हळू पाहे डोकावून खार, झाडांची या तळी डोईवर मारा, रानातील गुरे शोधती निवारा, नदीलाही पूर लोटला अपार, फोफावत धावे जणू नागिणच थोर, झाडांची पालवी चित्ताला मोहवी, पानोपानी खुलत असे रंगदार छबी, थांबला ओझर उजळे आकाश, थांबला ओझर उजळे आकाश, सूर्य येई ढगातून उधळी प्रकाश, किरण कोवळे भूमीवर आले, सोनेरी त्या तेजांमध्ये पक्षी जात खुले.
धरणी हासली सुसनात जाहली, धरणी हासली सुसनात जाहली, वरुणाच्या वर्षावाने मनी संतोषली. कितीतरी मोठे लेखक, कवी यांच्याशी मैत्री झाली ती बालभारतीतूनच. देशप्रेमाचा संस्कारही इथेच झाला. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, सोडिला सुखी संसार, ज्योतिर्सम जीवन जगले ते अमर हुतात्मे झाले. तो तुरुंग ते उपवास, सोसला किती वनवास, कुणी फासावरती चढले ते अमर हुतात्मे झाले. झगडली झुंजली जनता, झगडली झुंजली जनता, मग स्वतंत्र झाली माता. हिमशिखरी ध्वज फडफडले ते अमर हुतात्मे झाले. हा राष्ट्रध्वज साक्षीला करू आपण वंदन याला, जयगीत गाऊया आपुले ते अमर हुतात्मे झाले. कविता चालीवर म्हणता म्हणता आपसूक पाठ होऊन जायची. गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, काग गंगा यमुना हिया मिळाल्या, उभय पितरांच्या चित्त चोरटीला, कोण माझ्या बोलले गोरटीला. किंवा बहिणाबाई चौधरींच्या ओव्यांची गोडी बालभारतीने निर्माण केली. मुंबईत राहिल्यामुळे सुगरण पक्षीही ठाऊक नव्हता आणि त्याच्या घरट्याला खोपा म्हणतात हेही ठाऊक नव्हतं. त्या लहान वयात असं काय कळत होतं? पण त्या कवितेची सुरुवातच आहे बघा. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला, पिल निजली खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिलामधी जीव जीव झाडाले टांगला. आता या ओळी म्हणताना नोकरीसाठी बाहेर जाणारी आई आठवायची. असं वाटायचं आपली आई पण त्या सुगरण पक्षिणीसारखीच आहे. आपण काही करायला हवं याची प्रेरणा त्या लहान वयात बहिणाबाईंच्या शब्दांनी दिली. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, पाखराची कारागिरी जरा देख रे मानसा, तिची उलुशीच चोच तेच दात तेच ओठ, तुला दिले रे देवान दोन हात दहा बोट. आता तुम्हालाही कितीतरी धडे आणि कविता आठवल्या असतील ना? मला सांगा बरं काय काय आठवतंय? आणि तुम्हाला एखादा धडा किंवा कविता आठवते आहे पण पूर्ण आठवत नाहीये असं होतंय का? मग या भागाच्या शेवटी तुम्हाला एक गंमत सांगते, पण त्याआधी एक गंमतशीर खेळ खेळूया का? <laughs> म्हणजे मराठी माध्यमाच्या शाळेने आपल्याला दिलेले शब्द आठवूया का? म्हणजे बघा, सिलेबस नाही तर आपण काय म्हणतो? अभ्यासक्रम. टेक्स्टबुक्स नाही तर आपण म्हणतो पाठ्यपुस्तकं. आता तुम्ही सांगा, अटेंडन्स, ॲबसेंट, प्रेझेंट.
Class, standard, school supervisor, answer sheet, supplement, eraser, identity card किंवा बेंच. आता मला मराठी सोडून इंग्रजी शब्द आठवायला लागत आहेत. रिसेस किंवा रिसायटेशन, रिपोर्ट कार्ड आणि प्रयोगशाळेतील चंचू पात्र, द्रावण, बाष्पीभवन किंवा संपृक्त द्रावण, आणखी काय काय आहे तुम्ही सांगा बघू. किंवा गणित, भूगोल, इतिहास आणि नागरिक शास्त्रातले आणखी कोणते शब्द आठवतात? आता मगाशी म्हटलं मी तुम्हाला की मी तुम्हाला गंमत सांगते. सोबत तुम्हाला दोन साईट्सचे संकेत आम्ही देत आहोत. त्यापैकी एका साईटवर बालभारतीतल्या जवळजवळ सगळ्या कविता संग्रहित केलेल्या आहेत, तर दुसरी जी साईट आहे ती बालभारतीची अधिकृत साईट आहे, ज्यावर बालभारतीच्या पहिल्या पुस्तकापासून सगळी पुस्तकं, म्हणजे केवळ मराठीचीच नव्हे तर गणित, इतिहास सगळ्याच विषयाची पुस्तकं आपल्याला पाहता येतात. चांदोबाचा अंगरखा किंवा दिनूचे बिल सारखा धडा तुम्हाला आठवतो? आपल्या घरातील छोट्यांना या गोष्टी पुन्हा सांगा ना, फार मजा येईल. आजी आजोबांना आणि आई बाबांना नेहमी प्रश्न पडतोच की आता मुलांना रोज नव्या गोष्टी कुठून सांगायच्या, कुठून आणायच्या. तर इथे त्यांच्या वयाला साजेशा गोष्टींचा किंवा गाण्यांचा खजिना तुम्हाला नक्की सापडेल. त्यामुळे नक्की जा, नक्की वाचा आणि आपल्या मुलांना, आपल्या नातवंडांना या गोष्टी आणि कविता वाचून दाखवा. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. आणि मराठीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी, अशा वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी तुम्हाला काय करायचंय, तर madhura welankar satam ही आमची यूट्यूब वाहिनी, तिला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्हणजे काय, तिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचे सभासद व्हा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.